श्री स्वामी समर्थ. आजपासून नवरात्र ही चालू झाली आहे. आज पहिला दिवस. नैवेद्य कोणता, रंग कोणता, माळ कोणती, कोणत्या शुभ मुहूर्तावरती घटस्थापना करावी, त्यानंतर आरती, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. 2025मधील नवरात्रीचा आज पहिला दिवस म्हणजे 22 सप्टेंबर 2025ला. तर आजच्या दिवशी रंग आहे पांढरा. हा पांढरा रंग हा अत्यंत शुभ आहे. नवरात्रीचं धार्मिक महत्त्व काय आहे? अधर्माचा प्रसार हा वाढला तेव्हा देवी भगवतीने विविध रूपे ही धारण केली आणि राक्षसांचा नाश केला. महिषासूर, शुंभ, निशुंभ आणि चंडमुंड यांसारख्या राक्षसांचा वध करून देवीने धर्माचं रक्षण केलं. या कारणामुळे नवरात्र हा धर्माच्या विजयाचं आणि अधर्माच्या नाशाचं प्रतीक मानला जातो. नवरात्राचे 9 दिवस हे देवीच्या वेगवेगळ्या 9 रूपांना समर्पित आहेत. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. प्रत्येक दिवसाचा स्वतःचा रंग, विधी आणि पूजा पद्धत असते, ज्याच्यामध्ये देवीच्या वेगवेगळ्या 9 रूपांमध्ये पूजाही केली जाते. शारदीय नवरात्री 22 सप्टेंबर रोजी साजरी केली जाईल. या दिवशी शुभ वेळी कलश स्थापन करू शकता. सकाळचा मुहूर्त हा सकाळी 6:09 ते 8:06 आहे, ज्या दरम्यान ते दुर्गा देवीचे आवाहन करायचं आहे. जर यावेळी पूजा करणं तुम्हाला शक्य झालं नाही तर सकाळी 11:49 ते दुपारी 11:38 ह्या अभिजित मुहूर्त हा तुम्ही निवडू शकता. या काळामध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. या दोन्ही काळामध्ये जर का तुम्ही घटस्थापना केली तर विशेष पुण्य आणि देवीचा आशीर्वाद देखील मिळतो. तर ह्याच योग्य शुभ मुहूर्तावरती तुम्हाला घटस्थापनाही करायची आहे. घटस्थापनाही करताना तुम्ही योग्य वेळ आणि योग्य शुभ मुहूर्त पाहूनच मगच घटस्थापनाही करायची आहे. तर आज 22 सप्टेंबर, आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. तर आजचा रंग आहे पांढरा. 9 दिवस फुलांची माळ ही घटाला घातली जाते. तर पहिल्या दिवशी कशाची माळ घालायची आहे? तर पहिल्या दिवशी तुम्हाला विड्याची पानं असतात, तर विड्याच्या पानांची 9 पानं ही एकत्र करून त्याची माळ बनवायची आहे आणि ती माळ ही घटाला घालायची आहे. तर पहिल्या दिवशी विड्याच्या पानांचा हा मान असतो, तर त्यामुळे विड्याच्या पानांची माळ ही तुम्ही घटाला घालायची आहे. पहिल्या दिवशी देवी मातेच्या प्रथम स्वरूपाची पूजा करायची, ज्याच्यासाठी घटस्थापना देखील करतात. नैवेद्य, देवीला नैवेद्य दाखवताना तिच्या आवडीच्या वस्तूंचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना आवडीच्या वस्तूंचा समावेश हा नक्की करा, जसं की फळं आणि गोड पदार्थ. पहिल्या दिवसासाठी तुम्ही साधी फळे किंवा गूळ धन्याचे पदार्थ हे अर्पण करू शकता. गूळ धन्याचा हा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर आरती.
देवी मातेची स्तुती करण्यासाठी तुम्हाला आरती करायची आहे. आरती करताना 9 दिवस तुम्हाला सकाळ आणि सायंकाळ दोन्ही वेळेला आरती ही करायची आहे. आरती ही भाविकांना देवीशी जोडण्यासाठी मदत करते. त्यामुळे तुम्हाला नवरात्रीमध्ये 9 दिवस आरती करताना सकाळी आणि सायंकाळी दोन्ही वेळेला आरती ही करायची आहे. आज पांढरा रंग हा शुभ आहे. तर पांढरा रंग हा शुद्धता आणि शांतीचं प्रतीक आहे. त्याच्यामुळे या दिवशी पांढरा रंग, या दिवशी पांढरे कपडे किंवा पांढरे वस्त्र घालण्याची प्रथाही आहे. तर अशा पद्धतीने आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. अशा पद्धतीने तुम्हाला देवी आईचं स्वागत करायचं आहे. 9 दिवस तिच्या वेगवेगळ्या स्वरूपांची अगदी मनोभावे पूजा करायची आहे. पूजा अर्चा, आरती, नैवेद्य, त्यानंतर ना वेगवेगळ्या फुलांच्या माळा घालायच्या आहे. 9 दिवस जर का तुम्ही देवी आईची अगदी मनोभावे भक्तिभावाने जर का पूजा केली, पूजा अर्चा केली तर तुमच्या घरामधील नक्कीच ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत तर त्या नकारात्मक गोष्टी ह्या नक्की दूर होतील आणि सकारात्मक ऊर्जा देखील घरामध्ये येईल. नकारात्मक ऊर्जा ही पूर्ण नाहीशी होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा हा संचार होईल. त्यामुळे आजपासून नवरात्री ही सुरू होत आहे. म्हणून आजच्या दिवसापासून तुम्हाला देवी आईची अगदी मनोभावे पूजा अर्चा ही करायची आहे.